नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मोठी खुश खबर, कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना लागू करण्याबाबत GR निर्गमित, आजच दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. स्पष्टीकरण मित्रांनो पुढील प्रमाणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी हा शासन निर्णय निर्गमित केला आहे? या शासन निर्णयानुसार कोणत्या कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे? संपूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण न्यूजचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारास शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आजच शासन निर्णय निर्गमित झाला आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय लागू केला आहे आणि या निर्णयानुसार शासनाच्या मागास बहुजन कल्याण विभागातर्फे हा शासन निर्णय निर्गमित केला असून शासन निर्णयामध्ये असे स्पष्टपणे स्पष्ट केले आहे की इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि ऊसतोड व विद्यानिकेतन मधील शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना दोन लाभाच्या सुधारित योजना अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना लागू करण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयानुसार इतर मागास कल्याण विभागातर्फे स्वयंसेवी संस्थांमध्ये चालवत येणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गातील खाजगी अनुदानित प्राथमिक शाळा, उच्च प्राथमिक शाळा, माध्यमिक निवासी शाळा, ऊसतोड कामगारांच्या मुला मुलींच्या निवासी आश्रमशाळा तसेच विद्यानिकेतन अशा एकूण नऊशे ऐंशी आश्रमशाळेतील शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती लागू केली नाही. त्यामुळे राज्य शासकीय संवर्गातील ज्या पदांना पदोन्नतीची संधी उपलब्ध नाही किंवा उपलब्ध असलेली पदोन्नती मिळण्याचा प्रदीर्घ काळ लागतो, अशा वेळेस अशा पदांची पदोन्नती खुंटीत झाली होती आणि ही घालवण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने दिनांक आठ जून दोन हजार पंच्याण्णव च्या शासन निर्णयानुसार निर्देश देण्यात आले होते. पण राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना बारा वर्षाची नियमित सेवेनंतर सुधारणा करण्यात आलेली आहे आणि इतर मागासवर्गीय कल्याण बहुजन बहुजन कल्याण विभागातर्फे विमुक्त जाती व भटक्या जमातील प्रवर्गा प्रवर्गाच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक ऊसतोड कामगारांच्या मुलां मुलींसाठी या निवासी आश्रमशाळेमध्ये विद्यानिकेतनच्या एकूण नऊशे ऐंशी शाळा स्वयंसेवी संस्थेअंतर्गत अनुदान तत्वावर चालवण्यात जातात. सदरहू आश्रमशाळांमध्ये शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना पदोन्नती उपलब्ध होत नाही आणि त्यामुळे काही अशा अस्वस्थ काही अशा अशाश्वत प्रगती योजनेच्या अंतर्गत लाभ मिळण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथे याचिका दाखल करण्यात आली होती आणि सदर याचिकेनुसार माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार संबंधित कर्मचाऱ्यांना अशाश्वत प्रगती योजनेचे लाभ देण्यासाठी सरसकट लाभ देण्यासाठी कामगारांना सरसकट लाभ मिळण्यासाठी ही योजना देण्यात आलेली नसल्याने बरेच कर्मचारी अशाश्वत प्रगती योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पात्र असूनही सुद्धा लाभ मिळाला नाही, म्हणून उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि त्यानुसार उच्च न्यायालयाकडून संबंधित सदर कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत शासन स्तरावरून निर्णय घेण्याचा निर्देश उच्च न्यायालयाने दिले. त्यामुळे आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना दोन लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजना लागू करण्यासाठी त्यानुसार संबंधितांना हा लाभ प्राप्त झाला आहे आणि त्यामुळे कर्मचारी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शासनाचे आभार मानले असून संबंधित कर्मचारी आनंदित झाले आहे. या शासना शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स मधून लिंक ओपन करू शकता किंवा पीडीएफ घेऊन सुद्धा वाचू शकता आणि शासन निर्णय नमूद केलेल्या सर्व बाबी सविस्तर पाहू शकतात. म्हणून शासन निर्णयाची लिंक पुढील प्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही निळ्या अक्षराने दिलेली लिंक आहे, ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. शासन निर्णयाची करता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.